त्या घृणास्पद घटनेचा ज्याचा निषेध सरकारनं केलाय, जी दुर्दैवी घटना आहे, या घटनेचं सुद्धा काही लोक राजकारण करून त्या आंदोलनामार्फत आणखीन काही वेगळा विचार लोकांच्या मनामध्ये घालायचं काम जेणे कुणी केलं, या सगळ्याची वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं चौकशी केली जाईल आणि जाणीवपूर्वक हे आंदोलन भडकवण्याचा जर कुणी प्रयत्न केलेला आढळून आलं तर त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. की गुन्हा घडला, पालक, माझ्या माहितीनुसार मला जे ब्रीफिंग झालेलं आहे, पालक पहिल्यांदा शाळेमध्ये गेले, पालकांनी पहिल्यांदा शाळेमध्ये तक्रार केली आणि शाळेमधल्या तक्रारीमधनं काय झालं नाही म्हणून नंतर मग ते पोलीस स्टेशनमध्ये आलेले. आमच्या पोलिसांशी सुद्धा मी बोललो, पोलिसांनी सुद्धा त्या बाबतीत आता तक्रार दाखल करून घेताना थोडंसं ज्यांची तक्रार असती त्यांचं वय जर बघितलं त्या मुलींचं तर ते लहान आहे, पण तरीसुद्धा तात्काळ दाखल करायला पाहिजे होता. पण या सगळ्या खोलवर गोष्टीत न जाता आपण जो ठाणे प्रभारी अधिकारी होता तो, त्याच्या कनिष्ठ एक अधिकारी, त्याच्यानंतरचा एक अधिकारी, असं एक वरिष्ठ अधिकारी, दोन कनिष्ठ अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी कालच आदेश दिलेले आहेत, त्यांना बडतर्फ सुद्धा केलेलं आहे आणि त्यांची सुद्धा स्वतंत्र चौकशी या प्रकरणात केली जाईल. या बाबतीत मी आता आयुक्तांच्याशी मगाशी बोललो. हा जो गुन्हेगार आहे, यानं जो गुन्हा केलाय त्याची सगळी बॅक हिस्ट्री तपासण्याचं काम आपण पोलिसांना करायला सांगितलेलं आहे. या बाबतीत पूर्वी तो कुठं कामाला होता, कारण माझ्या माहितीनुसार 3 का 4 महिन्यापूर्वी आत्ताच रिसेंटलीच तो हजर झाला होता, तिथं कामाला आला होता.
1 ऑगस्टला.
जुनं सगळं ट्रॅक रेकॉर्ड त्याचं तपासलं जाईल आणि जुन्या ठिकाणी जुन्या असे कुठं जरी गुन्हे त्याचे एवढ्या मुंबई, ठाणे, नवी मुंबई, बेलापूर या परिसरातच नाही, बदलापूर इथंच नाही, इतर कुठं सुद्धा जर त्याच्यावरती गुन्हे महाराष्ट्रात